पर्सेंटेज जास्त असतं, ती सुद्धा माढा शहरात होते एकाच वेळेला. आणि आता सांगितलं कोणीतरी की 14 टेबल, तर त्यावेळेला मला सुद्धा आठवतंय की जिल्हा परिषदला 14च टेबल असतात आणि ते माढ्यात होतंय, तर आता का होऊ शकत नाही? जर मानसिकता आपण ठेवली तर ते निश्चितपणे होईल. आणि लोकशाहीमध्ये शेवटी लोकांच्या भावनेला किंमत दिली पाहिजे आणि लोकांच्या मागणीप्रमाणे केलं पाहिजे. तर इथं काय तुम्ही रॅक वाढवायचे असेल रॅक वाढवा आणि मतमोजणी मला वाटतं नोव्हेंबरमध्ये येते, त्यावेळेला काय पावसाळ्याचे दिवस नसतात, तर तुम्ही बाहेर मंडप टाकून पॅन्डल टाकावा किंवा माढ्यात कॉलेज आहेत बाहेर गावाच्या बाहेर ते घ्यावे, कार्यालय घ्यावे, काही करा तुम्ही, परंतु मतमोजणी ही माढा शहरातच व्हावी. आणि यासाठी म्हणजे आमच्या पार्टीचा सक्रियपणे पाठिंबा आहे आणि प्रत्येक गोष्टीत आम्ही सगळ्याबरोबर आहोत आणि मतमोजणी ही माढ्यातच राहिली पाहिजे ही सगळ्यांच्या वतीने मी प्रशासनाला विनंती करतो. आणि आणखीन इलेक्शन जाहीर व्हायचंय तर आपल्याला वेळ आहे, तर तुम्ही कलेक्टर साहेबांनी असतील, तहसीलदार साहेबांनी असतील, प्रांत मॅडमने असतील, तर माढा शहरात कशा पद्धतीने राबवता येईल हे आंदोलन म्हणजे वाढवण्यापेक्षा मतमोजणी करण्यासाठी काय करावं लागेल यासाठी प्रयत्न करावेत आणि गावकऱ्यांचं सहकार्य पाहिजे तर आम्ही सहकार्य द्यायला तयार आहोत, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.